दिनांक अकरा जून ते चौदा जूनपर्यंत यवतमाळ जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. काय करावे व काय करू नये याबाबत सूचना जारी. यवतमाळ जिल्ह्यात दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस ते चौदा जून दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दरम्यान वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याने या दरम्यान होणारी हानी टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनाने काही सूचना जारी केल्या आहेत. यामध्ये काय करावे? हवामानविषयक अद्ययावत माहितीकरिता राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम ए द्वारा निर्मित सचेत ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घेऊन त्याचा वापर करावा. गुगल प्ले स्टोअरवरून जाऊन दामिनी ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा. वादळी वारा, विजा चमकत असल्यास घरात असल्यास काय करावे? घराच्या खिडक्या व दरवाजा बंद ठेवा. घराच्या दरवाजे, खिडक्या कुंपणापासून दूर ठेवा. मेघगर्जना झाल्यापासून तीस मिनिटे घराच्या आतच राहावे. घराच्या बाहेर असल्यास त्वरित सुरक्षित निवाऱ्याच्या ठिकाणाकडे, मजबूत इमारतीकडे प्रस्थान करावे. ट्रॅक्टर्स, शेतीची अवजारे, मोटरसायकल, सायकल यांच्यापासून दूर राहा. गाडी चालवीत असल्यास सुरक्षित स्थळी जाण्याचा प्रयत्न करा. उघड्यावर असल्यास शेवटचा पर्याय म्हणून लगेच गुडघ्यावर बसून हाताने आपले कान झाकावे व डोके दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये झाकावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क असावा. मोकळ्या तसेच लटकत्या विद्युत तारांपासून दूर राहा. जंगलामध्ये दाट लहान झाडाखाली उताराच्या जागेवर निवारा घ्यावा. इतर खुल्या जागेवर, दरीसारख्या सुरक्षित खोल जागेवर जाण्याचा प्रयत्न करा. वीज पडल्यास, वज्रघात झाल्यास त्वरित रुग्णवाहिका व वैद्यकीय मदत बोलवा. वज्रघात बाधित व्यक्तीस त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्या. त्याला हात लावण्यास धोका नाही. ओल्या व थंड परिस्थितीत बाधित व्यक्ती व जमिनीच्या मध्ये संरक्षणात्मक थर ठेवावा, जेणेकरून हायपोथर्मियाचा शरीरात अति कमी तापमान धोका कमी निर्माण होईल. श्वसन बंद असल्यास तोंडावाटे पुनरुत्थान प्रक्रिया अवलंबावी. हृदयाचे ठोके बंद असल्यास कुठलीही वैद्यकीय मदत मिळेपर्यंत रुग्णाची हृदयगती करून सुरू ठेवा. काय करू नये? गडगडाटीचे वादळ आल्यास उंच जाग्यावर, टेकडीवर, मोकळ्या जागांवर, समुद्रकिनारी, स्वतंत्र झाडे, रेल्वे, बस, सहलीची आश्रयस्थाने, दळणवळणाची टॉवर्स, ध्वजाचे खांब, विद्युत दिव्यांचे खांब, धातूचे कुंपण, उघडी वाहने आणि पाणी इत्यादी ठिकाणी टाळावेत. घरात असल्यास वायरद्वारे जोडले गेलेले फोन, मोबाईल व इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे विद्युत जोडणीस लावू नये.
गडगडीच्या वादळादरम्यान व वीज चमकताना कोणत्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. या दरम्यान आंघोळ करणे, हात धुणे, भांडी धुणे, कपडे धुणे ही कार्य करू नयेत. काँक्रीटच्या जमिनीवर झोपू नये किंवा उभे राहू नये. प्रवाहकीय पृष्ठभागांशी संपर्क टाळावा. घराबाहेर असल्यास मेघगर्जनेच्या वेळी विजा चमकत असताना किंवा वादळी वारे वाहत असताना झाडाखाली किंवा झाडाजवळ उभे राहू नका. वाहनांच्या धातू किंवा विजेच्या सुवाहक भागांशी संपर्क टाळावा. अधांतरीत लटकणाऱ्या तारांपासून लांब राहा. वादळी वारा यामुळे होणारे नुकसान टाळण्याकरिता खालीलप्रमाणे दक्षता घेण्यात यावी. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस येत असल्यास तात्काळ सुरक्षित स्थळी पोहोचून आश्रय घ्यावा. शक्यतो मोठ्या झाडांच्या, टीनपत्रे असलेल्या शेडचा, जीर्ण इमारतीचा आश्रय घेऊ नये. आपण शेतात असल्यास पावसाचा अंदाज, आभाळ असल्यास तात्काळ घराकडे प्रस्थान करावे किंवा मजबूत अशा सुरक्षित स्थळाचा आश्रय घ्यावा. वाहन चालवित असल्यास तात्काळ सुरक्षित स्थळी आश्रय घेऊन स्वतःजवळील मोबाईल बंद करण्यात यावे, जेणेकरून आपल्याकडे वीज आकर्षित होणार नाही. विजेच्या वस्तूंशी संपर्क ठेवू नये, त्यापासून दूर राहावे. वादळी पाऊस व विजांचा कडकडाट सुरू असल्यास अशावेळी घरातच राहावे. या सुरक्षित करून आवश्यक दुरुस्ती करायची असल्यास ती करून घ्यावी. विशेषतः छत दुरुस्ती करून घ्यावी. तीक्ष्ण वस्तू सैल सोडू नयेत. आपल्या सभोवताल असलेली किडलेली झाडे, तुटलेल्या फांद्या काढून टाकाव्यात, जेणेकरून वीज पडून किंवा वादळी वाऱ्यापासून झाडे पडून नुकसान होणार नाही. या कालावधीत सर्व विद्युत उपकरणे अनप्लग करून घ्यावे. तसेच टीनपत्रे व मेटल शीट असलेल्या वस्तूंपासून दूर राहावे. झाडांच्या जवळ किंवा झाडाखाली आसरा घेऊ नये. वादळाने नुकसान झालेल्या भागापासून, घरापासून दूर राहावे. पडलेल्या झाडापासून, पडलेल्या वीज तारांपासून दूर राहावे. मोसम विभाग नागपूर यांनी निर्गमित हवामान अंदाजानुसार पुढील चार दिवस विजांचा कडकडाटासह वादळी पाऊस येण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने वर नमूद आदेश जारी केले आहे.